हिरव्या चोडीला चाटी म्हणे रुपे सव्वा तीन, चाटी म्हणे रुपये सव्वा तीन न बैना कामीन बाळंतीन. रुपये लागतील सव्वा तीन न बैना कामीन बाळंतीण. बैनाला झाला लेक जीव उल्हास झाला थोडा, बंधू हौशाला झाला लेकन सोप्या वाजतो चवघडा. बंधू हौशाला झाला लेकन सोप्या वाजतो चवघडा. बाळंतीण बाई तुला शेपाची शेगडी, पांघराया देऊन बापाजीची घोंगईडी. पांघराया देऊ ग बापाजीची घोंगईडी. बाळंतीण बाई तुला बाळंतपण साज, तुला बाळंतपण साजन शिळ काजळ कुकुताज. बाळंतपण साजन शिळ काजळ कुंकुताज. टोपाच्या ठकूच्याला ना गोंड लावी ते झेंड्याच, गोंड लावी ते झेंड्याच न बाळ पाटीच्या पांडवाच. पाटीच्या पांडवाच न बाळ पाटीच्या पांडवाच. टोपाच्या टकूच्याला न गोंड लावू माईणीच, गोंड लावू माईणीच न बाळ माझ्या बहिणीच. गोंड लावू माईणीच न बाळ माझ्या बहिणीच. रेशमी टोपड्याला गोंडे लावू परकाराच, बंधुजीच बाळ ताणूल सरदाराच. न माया बंधुजीच बाळ ताणूल सरदाराच. अंगड टोपड शिवते गजणीच, अंगड टोपडन शिवते गजणीच. ताणूल गण माझ्या मैनाई सजणीच, ताणूल ग माझ्या मैनाई सजणीच. हौस मला मोठी बंधूच्या बाळाची, पदर पाडीन न कुंची शिवीन गोळाची. पदर पाडीन साडीचा न कुंची शिवीन गोळाची. बंधूच माझ्या बाळ म्हणत आत्या जीजी, म्हणत आत्या जीजीन बाळा मंजूळ बोली तुझी. म्हणत आत्या जीजीन बाळा मंजूळ बोली तुझी.
तिन्ही सांजा झाल्यान समई दिवा लावा, समई दिवा लावन भाचा बाळ मला दावा. समई ग दिवा लावन भाचा बाळ मला दावा. माझ्या ग अंगणात शिंपिणी सवती सवती, शिंपिणी सवती सवतीन बाळाच्या कुंचीला लावा मोती. सासुऱ्याला जाते लेक कुणाची वालूबाई, लेक कुणाची वालूबाई न पुढं पाळणा माग गाई. लेकुरवाडीचा पदर साधा बाधा, माझी ग बाळाबाई न झाली पुत्रवंती राधा. न माझी ग मैनाबाई झाली पुत्रवंती राधा. साखड्या वाळियाण गल्ली दणाणली, न माझी ग बाळाबाई लेकुरवाडी आली. माझी ग बाळाबाई न लेकुरवाडी आली. लेकुरवाडीच्या कामाचा बोभाटा, कामाचा बोभाटा न बाळ कडेला धाकुटा. बावजय गुजर बाळंतीन न मला कळून सव्वा महिना, खनंगी लाग घेते न वर काढी ते राघू मैना. खणंगी लाग घेते न वर काढी ते राघू मैना. माझ्या घराला पावणीन कोण आली ग राधा, कोण आली ग राधा न पाळण्याला मागे जागा. कोण आली ग राधा न पाळण्याला मागे जागा. माझं मोठं घर सोफ्याला पाळणा, सोफ्याला पाळणा न आत निजे बाळताणा. न सोफ्याला पाळणा न आत निजे बाळताणा. लेकुरवाडीच्या न कामाचं खटाळ, लेकुरवाडीच्या कामाचं खटाळ, कामाचं खटाळ न घाली नागिन वेटाळ. न कामाचं खटाळ न घाली नागिन वेटाळ. अशाच प्रकारच्या आणखी काही ओव्या ऐकण्यासाठी चॅनलला अवश्य भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.